पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाला शूटिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवून देणारा कोल्हापूरचा सुपुत्र आणि ब्रँड कोल्हापूर स्वप्नील कुसाळे बुधवारी एकवीस ऑगस्टला कोल्हापुरात येतोय. आपण सर्वजण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वप्नीलचे स्वागत करूया. ताराराणी चौक, कावळा नाका, kolhapur इथं सकाळी नऊ वाजता हजारोंच्या संख्येनं उपस्थित रहा. मिरवणूक मार्ग ताराराणी चौक, दाभोळकर कॉर्नर, व्हिनस कॉर्नर मार्गे दसरा चौक या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे. यानंतर भोगावती कारखान्याच्या वतीनं आयोजित मिरवणुकीनं कांबळवाडीकडे रवाना होणार आहे. शुभेच्छुक aamdar satejpatil, aamdar Ruturaj Patil.
अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा.
गोकूळ चे अनोखे रक्षाबंधन. रक्षाबंधन बहीण भावाच्या नात्याची माहिती सांगणारा. या दिवशी बहीण भावाला राखी बांधत सुखी समृद्ध अशी प्रार्थना करते, तर भावा बहिणीच्या कल्याणासाठी आज पाठीशी आहे याची ग्वाही देत असतो. सख्या नात्याची ही वीण अधिक घट्ट होत असताना दुसरीकडे रक्ताच्या नात्यापलीकडे बहीण भावाचे नातेबंध kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील व शिरोळ तालुक्यातील राजापूर येथील भारती चिंचणे तसेच बेलवले तालुका कराड येथील वैशाली शिंदे यांच्याकडून दोन हजार पाच सालापासून आजतागायत म्हणजेच गेली एकोणीस वर्ष हा कार्यक्रम गोकुळचे चेअरमन व संचालक मंडळ यांना राखी बांधून आपले ऋणानुबंध जपलेले आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील व अधिकाऱ्यांना भारती चिंचणे व वैशाली शिंदे यांनी राखी बांधत बहीण भावाचे नाते आणखी दृढ केले. हा कार्यक्रम गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालय येथे पार पडला. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना वैशाली शिंदे व भारती चिंचणे म्हणाल्या की, गोकुळचा आशीर्वाद आमच्यासारख्या अनेक निराधार महिलांना लाभले आहेत. गोकुळचा ऋणानुबंध जीवनात नवीन आशा आकांक्षा निर्माण करणारा असून गोकुळचे हे ऋण या जन्मी न फिटणारे आहेत. गोकुळ परिवारास आमच्यासारख्या अनेक निराधार महिलांचे आशीर्वाद लाभोत व विश्वात गोकुळचे नाव उज्ज्वल हो अशा भावना वैशाली शिंदे व भारती चिंचणे यांनी रक्षाबंधन निमित्त राखी बांधताना व्यक्त केल्या. यावेळी संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, शेतकरी वाहतूक संस्थेचे चेअरमन अरविंद देसाई, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, अशोक पुणेकर, अनिल पाटील उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.